नकळत जुळले प्रेम भाग पाच. नेव्ही ब्ल्यू कलरची जीन्स, स्काय ब्ल्यू कलरचा थोडा शॉर्ट टॉप, ओठांना पिंक कलरची लिपस्टिक, चेहऱ्यावर हलकासा मेकअप, केसांची घातलेली पोणी व त्यावर रेड कलरची कॅप आणि त्यावर लावलेला गॉगल असा आराध्याचा लुक आदित्य पहिल्यांदाच बघत होता. आणि आराध्यासमोर आल्यावर त्याला आजूबाजूचं भानच नसतं. तो एकटक तिच्याकडे बघत राहत होता. आराध्या सामान घेऊन बसमध्ये येत असते. तितक्यातच तिचं बस शेजारी राहिलेल्या आदित्यकडे लक्ष जातं. व्हाईट कलरचा टी शर्ट, त्यावर ब्लॅक कलरचे जॉकेट, नेव्ही ब्ल्यू कलरची जीन्स. आदित्यही खूप मस्त दिसत होता. आराध्या नेहा आदित्यचा असा लुक पहिल्यांदाच पाहिला होता, कारण नेहमी ती त्याला फॉर्मल कपड्यातच पाहायची. तिची नकळत थोडा वेळ आदित्यकडे बघतच राहते. आराध्या पाहून नेहा आराध्याजवळ येते. काय गं आराध्या, किती उशीर केलास ग तू? आम्ही केव्हाची वाट बघतोय तुझी, केव्हाचा तुला फोनसुद्धा करतोय, फोन पण उचलत नाही आहेस तू. नेहाच्या आवाजाने आराध्या भानावर येते. आराध्या म्हणाली, काय ग, काय झालं, काय म्हणत होतीस तू? नेहा म्हणाली, म्हणजे मगांपासून मी बडबड करते, तुझं लक्ष नाही आहे माझ्याकडं? तुझं लक्ष कुठं होतं ग आराध्या आतापर्यंत? आराध्या म्हणाली, कुठं नाही ग, काय म्हणत होतीस ते सांग आधी. नेहा म्हणाली, अगं किती वेळ आणि फोन का उचलत नव्हतीस तू? आराध्या म्हणाली, अगं आवरायला थोडा वेळ झाला ना म्हणून, आणि मोबाईल बॅगेत होता त्यामुळं आवाजच आला नाही ग, सॉरी नेहा. नेहा म्हणाली, हम्म, अगं कसली मस्त दिसतेस ग तू, खूप छान दिसतेस हा लुक तुला, हा पण छान दिसतोय हा लुक तुला. आराध्या म्हणाली, thanks Neha, तू पण मस्त दिसत आहे. नेहा म्हणाली, thanks Aaradhya. बरं चल जाऊया, तुझ्यासाठीच थांबलेलो आहोत आम्ही सगळेजण. आराध्या आणि नेहा बसकडे जात असतात, पण आदित्यचं लक्ष आराध्याकडेच असतं. ती त्याच्या समोरून गेली तरी त्याला त्याचं भानच नव्हतं. आदित्य अजून बाहेरच आहे म्हणून नेहा त्याला हाक मारते, सर चला ना, आले सगळे, निघायचं नाही का आपल्याला? नेहाच्या आवाजाने आदित्य भानावर येतो आणि बसमधून बसमध्ये येऊन बसतो. सगळे बसमध्ये बसलेलेच असतात. नेहा सगळे आलेत का ते चेक करत असते. सगळे आलेलेच असतात. माधवी मॅडम म्हणाली, बरं सगळे आलेले आहेत का, आता निघायचं का मग आपण? तसे सगळे एकदमच हो म्हणून निघू म्हणून ओरडत असतात. बस सुरू होते तसे माधवी मॅडम मोरयाने गणपती बाप्पा अशी ओरडत असतात. तसे सगळेजण जल्लोषात मोरया म्हणतात आणि पिकनिकला निघतात.
थोडा वेळ सगळेच आपल्या शेजारी कोण आहे यांच्याशी बोलत बसलेलेच होते. कोणी काहीच दंगा मस्ती करत नव्हते, शांतच बसलेले होते. नेहा म्हणाली, ए आराध्या, हे असं शांत बसून राहून पिकनिकला जायचं आहे का गं आपल्याला? नाही ना? आराध्या म्हणाली, अगं हो, पण सगळे सर आहेत म्हणून शांत आहेत गं, त्यांना असं नाही आवडलं तर? नेहा म्हणाली. नेहा आणखीनच हळू आवाजात म्हणत होती, म्हणून मी सरांना नको म्हणत होते, तर तुला खूप पुडका आला होता ना त्यांचा. आता शांत पिकनिक करू आणि घरी परत येऊ. नेहा वैतागून बोलत होती. आदित्य म्हणाला. आदित्यला त्याचं बोलणं ऐकू आलं होतं. मिस नेहा, आपण पिकनिकला आलेलो आहे ना, मग एवढं शांत जायचं असतं का? आदित्यचं हे वाक्य ऐकल्यावर नेहाला जोशच येतो. मगाचपासून सर काय म्हणतील म्हणून सगळे गप्पच बसलेले होते. आता सरच असं विचारल्यावर ती काय गप्प बसणार होती म्हणा. नाही ना. नेहा उठून उभी राहते. गाईज, आपण पिकनिकला आलेलो आहो ना, मग एवढं शांत जायचं असतं का? नाही ना, दंगामस्ती तर व्हायलाच हवी ना. काय म्हणता मग? तसं सगळ्यांचा हुरूप येतो. सगळे हो म्हणून ओरडत असतात. नेहा म्हणाली, काय करू? माधवी मॅडम म्हणाली, गाण्यांच्या भेंड्याने भेंड्या खेळूया का आपण? नेहा म्हणाली, हो हो चालेल ना सर, चालेल ना तुम्हाला? आदित्य म्हणाला, हो हो चालेल. मिस नेहा, मी येथे तुमचा बॉस नाही आहे. आपण पिकनिकला आलेलो आहे ना, मग प्रत्येक गोष्ट मला विचारून करू नका तुम्ही. तुम्हाला हवं तसं करा तुम्ही, त्याच्यामध्ये मी सहमत आहे. करूया का मग गाण्याच्या भेंड्याने सुरुवात? हो हो, सगळेजण ओरडत असतात. नेहा म्हणाली, बरं दोन ग्रुप असतील, एक इकडचा साईडचा ग्रुप आणि एक दुसऱ्या साईडचा ग्रुप. ओके म्हणून बैठे बैठे क्या करे, करना है कुछ काम, शुरू करे अंताक्षरी लेके प्रभू का नाम, असं म्हणून आराध्याच्या आणि नेहाच्या साईडच्या ग्रुपचा नंबर येतो. आपल्यावर म हा शब्द आलेला आहे. तसे सगळे गाणे म्हणू लागतात. खूप वेळ गाण्यांच्या भेंड्या सुरूच असतात. आदित्याच्या ग्रुपवर क अक्षर येतो. तसे सगळे सर तुम्ही म्हणा ना म्हणून आदित्याला गाणी म्हणायला सांगत असतात. आदित्य म्हणाला, मी मला नाही एवढं गाणं वगैरे येत नाही, तुम्हीच म्हणा ना. पण सगळे फोर्स केल्यावर तो तयारसुद्धा होतो. ओके म्हणतो. आदित्य त्याच्याही न कळत आराध्याकडे बघून गाणं म्हणू लागतो. का कळेना कोणत्या क्षणी हरवतेस मन कसे, उमलती कशा धुंद भावना अलगद वाटे कसे, बंध जुळती हे प्रीतीचे, गोड नाते हे जन्मांतरीचे, एक मी एक तू. गाणं संपल्यावर सगळे टाळ्या वाजवायला लागलेले होते. नेहा म्हणाली, सर खूपच मस्त, आराध्या म्हणाली, अरे वा, हा तर मस्त गातो की. तसा आदित्य भानावर येतो. मी काय करतोय? मी मिस देशमुखांकडे बघत गाणं का म्हणत होतो? आदित्य वेडा झालाय की काय? आदित्य स्वतःशीच बडबड करत होता. नेहा म्हणाली, परत कसा शब्द येईल तसे सगळे ग्रुपने गाणं म्हणू लागले. मग नेहाच्या ग्रुपवर ग अक्षर येते. तशी ये आराध्या, मगांपासून एक पण गाणं म्हणाली नाहीस तू, आता तूच म्हण बरं, असे सगळेजण तिला म्हणत होते. आदित्यची ही आराध्या कोणतं गाणं म्हणाली त्याच्याकडे लक्ष असतं. गुणगुणावे गीत वाटे, शब्द मिळू दे थांबना, हुलकीचा हुल तू इतके कडू दे थांबना, गुंतलेला श्वास हा सोडू दे थांबना. गाण्याच्या भेंड्या खेळत दंगामस्ती करत कधी अलिबागच्या बीचवर येतात हे त्यांनाही कळत नाही. बरं ऐका ऐका, नेहा सगळ्यांना शांत करत बोलत होती. आपण आता अलिबागच्या बीचवर आलेलो आहोत, धमाल करायची ना मग? तसे सगळे जल्लोषात हो बोलतात. सगळे बसमधून खाली उतरतात व समुद्राच्या दिशेने जातात. स्वच्छ आणि सुंदर तसेच प्रदूषणमुक्त किनारा म्हणून अलिबागचा किनारा ओळखला जातो. सायंकाळच्या वेळेस अलिबाग समुद्र किनाऱ्यावरची दृश्ये अवर्णनीय असतात. मावळतातील जाताना समुद्रात बुडणारा तांबडा भडक सूर्य पाहताना माणूस देवभान विसरून जातो. सूर्य बुडाल्यानंतर त्यांच्या नयनमोहारी प्रभा, आकाशातील विविध आकारांचे ढग, फिरण्यासाठी आलेले आणि आपल्याच अंतरीत चालणारे अलिबागकर हा देखावा अनुभवतात. अलिबाग समुद्र किनाऱ्यावर सूर्यास्त जेवढा आकर्षक आहे तेवढा सूर्योदय देखील आहे. तिन्ही सांजेला पाठीवरचे जाळे सांभाळतील आपल्याच मस्तीत गाणे गात घरी निघालेल्या मच्छीमार बांधवांच्या कोळीगीताला दाद देण्याचा मोह आवरत येत नाही. अशा नयनरम्य सौंदर्याचा अनुभव घेण्यासाठी सगळे समुद्रात जातात. सगळेजण समुद्राच्या लाटा आपल्या अंगावर घेत दंगामस्ती करत असतात. कोण लाटांसोबत खेळत असतात तर कोण वाळूंचे घरटे करत असतात. कोणी स्वतःचे सेल्फी घेत असतात तर कोण आपल्याला मित्रमैत्रिणीसोबत ग्रुप फोटो काढत असतात. आदित्यही त्यांच्यात खूप छान रुळलेलाच होता. तोही समुद्राच्या लाटांचा मनमोहक अनुभव घेत होता. नंतर सगळेच एकत्र समुद्रात खेळायला जातात. एकमेकांच्या अंगांवर पाणी उडवत असतात. खूप मस्ती करत असतात. आदित्याचं लक्ष आराध्याकडे जातं. तिचं मनसोक्त आनंद लुटणं तो निरखून पाहत होता. आज तो आराध्याचे वेगळेच रूप पाहत होता. लहान मुलींसारखी ती मनसोक्त पाण्यासोबत खेळत होती व त्यासोबत सगळ्यांची काळजीही सुद्धा घेत होती. तेवढ्यातच एक लाट येते आणि त्या लाटेच्या स्पर्शाने आदित्य भानावर येतो. आदित्य, काय होतंय तुला? असा का वागतोय तू? वेडा झाला आहेस का? एवढं का तिच्याबद्दल विचार करतोय?
आदित्य स्वतःला विचारत होत असतो. त्याला काय होतं हे त्याला सुद्धा कळत नसतं. तो मनातल्या मनात बोलत असतो. तेवढ्यातच स्टॉपमधील बाकींचे मुलं सर चला म्हणून आदित्यला आपल्यासोबत थोडं आणखीन आता समुद्रात घेऊन जातात. पाण्यात मनसोक्त खेळून झाल्यावर एक एक करून सगळे पाण्याच्या बाहेर येऊ लागले होते. सगळे खूप भिजल्यामुळं कुडकुडत होते, पण त्यांना त्याचंही भान नव्हतं. पाण्यातून बाहेर आले तोपर्यंत जोरात पाऊस सुरू झाला होता. मग काय, सगळे आणखीनच धम्माल करू लागले होते. कोण पावसात लहान मुलांसारखं उड्या मारत होतं तर कोण मज्जा करून येरे येरे पावसा बालगीत म्हणत होते. आदित्यही पावसाचा मस्त आनंद घेत होता. त्याच्या मनात आराध्याचा विचार येतो. आराध्या काय करत असेल? मग तो आराध्याला शोधत असतो. तर आराध्या सकाळपासून बाजूला एकटीच दोन्ही हात पसरून डोळे बंद करून पावसाचा मनसोक्त आनंद लुटत होती. तिचं हे रूप खूप निरागस वाटत होतं त्याला आणि त्या निरागस रूपाला आदित्य त्याच्याही न कळत निरखून पाहत असतो. आराध्याचं लक्ष आदित्यकडे जातं. तो एकटक उभा राहिलेला बघून ती त्याच्याजवळ जाते. सर, तुम्ही एकटेच का थांबलेले आहात? चला ना, किती मस्त पाऊस पडतोय ना, बघा ना, एकदा पावसात भिजा ना तुम्ही. अहो नको, तुम्ही करा एन्जॉय, मी आहे इथेच. कोणाशी जास्त फिली न वागल्यामुळं त्याला थोडं ऑकवर्ड फील वाटत होतं. पण आराध्या आदित्यचं ऐकत नाही आणि चला म्हणून ती त्याच्या हाताला धरून त्याला पावसात घेऊन जात असते. आराध्याने हात पकडल्यामुळं त्याला आश्चर्यच वाटतं. तो तिच्याकडे बघत जात असतो. सर, असे दोन्ही हात पसरून डोळे बंद करून पहा, पावसाचा वेगळाच अनुभव मिळेल तुम्हाला. असं वाटतं की पाऊस आपल्याला त्याच्या आनंदात सहभागी करून घेतोय असं त्यांना वाटत होतं. आराध्या बोलत असते आणि आदित्य तिच्याकडे बघत असतो. आराध्या म्हणाली, सर कुठं लक्ष आहे तुमचं? करा ना, खूप छान वाटेल तुम्हाला. आराध्या सांगते म्हणून आदित्य दोन्ही हात पसरून डोळे बंद करून पावसाचा मनसोक्त आनंद घेत होता आणि आराध्याच्या नजरेतून काही ते सुटत नव्हतं. त्यालाही तिचा पावसाचा आनंद घेण्याची कल्पनासुद्धा आवडली होती. सर चला, सगळे तेथे आहेत, त्यांच्यासोबत आणखीनच मज्जा येईल आपल्याला, असं म्हणून आराध्या जात असते. तेवढ्यातच तिचा पाय घसरतो, खाली पडणार तितक्यातच आदित्य तिला पकडतो. आराध्याने आपण आता खाली पडणार आहोत म्हणून डोळे घट्ट मिटलेलेच होते. आदित्य तिला पाहतच राहतो. आराध्या डोळे मोठे करून पाहते तर तिला आदित्यने पकडलेलं असतं. तिला थोडं ऑकवर्ड फील वाटत होतं. ती आदित्यपासून लांब होण्याचा प्रयत्न करत होती, पण परत तिचा तोल जातो व दोघेही खाली पडतात. खाली पडल्यावर दोघेही हसू लागतात. हसत हसत आदित्य उभा राहतो आणि आराध्या उभा राहण्यासाठी हात देतो.
आराध्या ही लगेच हात देते आणि उठून उभी राहते. नंतर दोघे बाकींचे जेथे थांबलेले होते तेथे जातात. ए कणीस, नेहा एकदम ओरडते. चला ना खाऊया ना आपण, माधवी मॅडम म्हणाली. बरं चला खाऊया. सगळे ह्या अशा सुंदर पावसात कणीस खा नाही खाल्लं तर मग काय मज्जा केली ना आपण. पावसात मक्याचे कणीस खाण्याची मज्जा काही वेगळीच होती. वरून पाऊस पडणारा आणि मस्त कणूस खायचं. हवेत गारवा आणि हातात गरम गरम लिंबू आणि मसाला लावलेलं मक्याचं कणीस. कल्पना केली तरी तोंडाला पाणी सुटेल ना. सगळे मक्याचं कणीस खात त्यांचा मनमोहक आस्वाद घेत होते. सगळे खूप मस्ती करत होते, एवढी की त्यांना कळलंच नाही की किती वेळ झालेला आहे म्हणून. कणीस खाऊन झाल्यानंतर ए चला आवरूया आता, खूप वेळ झालेला आहे, परत पुढच्या पॉईंटला आपल्याला जायचं आहे ना, नेहा सगळ्यांना ओरडून सांगत असते. आराध्या म्हणाली, हो हो जाऊया, थोडे ग्रुप फोटो तर काढूया ना, आवरा पटकन, परत वेळ व्हायला नको आपल्याला. सगळेजण भरपूर ग्रुप फोटो काढतात. सगळेजण फोटो काढून झाल्यानंतर आवरायला जातात. आवरून झाल्यावर सगळेजण एका हॉटेलमध्ये लंच करत असतात व पुढचा पॉईंट पॉईंट बघायला निघत असतात. बसमध्ये तर दंगामस्ती सुरूच असते. वेगवेगळे गेम खेळत असतात. एकमेकांना समुद्रात काय काय केलं म्हणून चिडवत असतात. दंगामस्ती करत ते पुढच्या पॉईंटला पोचत असतात. सगळेजण कुलाबा किल्ल्याजवळ येतात. आपली ऐतिहासिक वास्तू बघत असतात. तिथेच राहणारे एक काका सर्वांना किल्ल्यांबद्दलची माहिती सांगत होते. अलिबाग जवळ असलेला कुलाबा जलदुर्ग दक्षिणोत्तर दोनशे सदुसष्ट ते दोन नऊशे सत्तावीस मीटर लांब आणि पूर्व पश्चिम एकशे नऊ मीटर रुंद अशा बेटवर आहे. आहोटी आल्यानंतर किल्ल्यात चालत जात जाता येते. सुरूंची उंच उंच झाडे, त्यांच्याशी हितगुज करणारी नारळांची झाडं, गालिचा अंथरल्यासारखं मऊशार वाळू, समोर अथांग अरबी समुद्र आणि समुद्रात रखवालदारांसारखा ताठ मानेने उभा असलेला कुलाबा किल्ला. भरतीच्या वेळेस किल्ल्यात जाण्याचा मार्ग बंद होतो. कुलाबा किल्ल्यापासून समुद्रात तीन पाच किमी नैऋत्येकडे साठ फूट उंचीचा दीपस्तंभ आहे. कुलाबा किल्ल्याजवळून सूर्योदय बघताना किनाऱ्यांवरील बंगले, मंदिरे, लांबवर पसरलेल्या नारळी पोफळींच्या गर्दराई आणि वनश्रीमध्ये लपलेले अलिबाग दृष्टीत पडते. कुलाबा किल्ला शिवाजी महाराजांनी जिंकलेला किल्ला आहे. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये शिवाजी महाराजांनी किल्ल्याची निर्मिती केली. सगळेजण खूप मग्न होऊन ती सगळी माहिती ऐकत असतात. माहिती सगळी जाणून घेतल्यावर सगळे किल्ल्यात सगळीकडे जाऊन पाहत होते. प्रत्येकजण आपला ऐतिहासिक वास्तूसोबत फोटो घेतच होता. बघता बघता सायंकाळ होते आणि सायंकाळ तर आजूबाजूचा परिसर आणखीनच सुंदर दिसत होता त्यांना.
सूर्य मावळतीला आला होता, त्यामुळं आकाशात वेगवेगळे रंग बहरलेलेच होते. बाजूचा हिरवागार परिसर त्या रंगात रंगून जात होता. ते दृश्य आणखीनच सुंदर दिसत होते आणि मावळतीचा सूर्यही समुद्राच्या सौंदर्यात विलीन होत होता. कुलाबा किल्ल्याच्या तेथील परिसरांच्या त्यांची ऐतिहासिक आठवणीत मनात साठवून सगळे तिथून निघून जातात. सगळेच खूप दमलेले असतात, त्यामुळं बसमध्ये थोडा वेळ सगळे झोपी जातात. आराध्या आणि नेहा राहण्यासाठी एखादं हॉटेल बुक न करता घरगुती एक दोन दिवसांसाठी खोल्या देतात. त्या खोल्या बुक करतात, एका मुलांसाठी व एक मुलींसाठी. थोड्या वेळात त्यांनी बुक केलेल्या खोलींवर येतात. सगळेजण विचारात पडतात, हॉटेल बुक न करता त्या खोल्या का बुक केलेल्या असतील म्हणून. आदित्यला सुद्धा हाच प्रश्न पडलेलाच असतो. सगळेजण आराध्या व नेहाला विचारू लागतात. आराध्या म्हणाली, थांबा थांबा, सांगते मी, ऐका तर तुम्ही. हॉटेलमध्ये आपण केव्हाही जाऊ शकतो, पण अशा ठिकाणी आपण कधीच येणार नाही आहोत ना. आणि पिकनिकला आलो आहोत तर असे सगळे वेगवेगळे झोपायचं आहे का? मग मज्जा कसली येणार? सगळे एकत्र दंगामस्ती करण्यात खूप मजा येणार आहे आपल्याला. आणि आजूबाजूला बघा किती सुंदर परिसर आहे हा. हॉटेलमध्ये असा वेळ घालवायला मिळणार आहे का आपल्याला? नाही ना. आराध्याचा विचार ऐकून सगळ्यांना छान वाटत होतं. त्यांनी असा विचार कधी केलाच नव्हता ना. माधवी मॅडम म्हणाली, खरंच मस्त विचार आहे हा आराध्या तुझा, आवडला आम्हाला सुद्धा. बरं चला, सगळेजण फ्रेश होऊया आपण. आराध्या व नेहाही पटकन फ्रेश होऊन जेवायचं बघायला जातात. बाकीचे सगळे थोडा वेळ आराम करत असतात. तेवढ्यातच आराध्या व नेहा खूप छान पद्धतीने सगळं अरेंज केलेलेच असतात. सगळे बाहेर येतात आणि पाहतच राहतात. त्यांच्या रुमालाच्या बाहेर सु खूप सुंदर परिसर होता. आजूबाजूला छोटी छोटी झाडे होती. त्या झाडांवर लायटिंगांच्या माळा सोडलेल्या होत्या. त्यामुळं त्या झाडांचा रंगही आणखीन सुंदरच दिसत होता. सजवलेले टेबल व टेबलांवर ठेवलेले जेवणांचे मेनू, बाजूला पेटवलेली शेकोटी, त्यांच्या भोवती बसण्यासाठी केलेली अरेंजमेंट मस्त होती. सगळ्यांसाठी बसण्यासाठी छोट छोट्या गाद्या टाकलेल्याच होत्या. एक माणूस बसलेली इतकी जागा सोडून मध्ये मध्ये लोट ठेवलेलेच होते आणि छोटी रेड कलरची कुशन ठेवलेलीच होती. आणि त्या रम्य सुंदर वातावरणात वाजवणारे ते सुंदर म्युझिक, खूप छान अरेंजमेंट केलेली होती त्यांनी. सगळेजण जेवण करून टेबलवर येऊन बसतात. तसे दोन वेटर म्हणजे ज्यांना जेवायची अरेंजमेंट करायला सांगितलेली होती त्यांनी त्यांच्यातील दोन लोक जेवण सर्व करण्यासाठी पाठवलेलेच होते. ते वेटर सर्व सगळ्यांना जेवण सर्व करत होते.
आदित्य म्हणाला, मिस देशमुख, मिस नेहा, खूप मस्त अरेंजमेंट केलेली आहे तुम्ही दोघींनी, खूपच छान. माधवी मॅडम म्हणाली, हो गं नेहा, आराध्या, खरंच मस्त केलंय सगळं. असं वाटतंय कोणत्या तरी हॉटेलमध्ये आहोत आपण. खरंच सगळ्यांना फार आवडलेलं होतं. आराध्या आणि नेहा म्हणाली, thanks sir, thanks madam. Aaradhya म्हणाली, बरं चला जेवायला सुरुवात करायची आहे ना आपल्याला. हो हो करूया ना, सगळे एकदम बोलत होते. माधवी मॅडम म्हणाली, ए थांब थांब ना. आराध्या म्हणाली, काय झालं मॅडम? माधवी मॅडम म्हणाली, अगं असं परत परत योग येणार आहेत का एकत्र जेवणांचा? तर मग आपण श्लोक म्हणूया का? ओ मॅडम, आता कोण म्हणतं असे श्लोक वगैरे? स्टॉपमधील एक जण बोलत होता. माधवी माधवी मॅडम म्हणाली, कोण म्हणत नाही म्हणून आपण म्हणायचं नाही का? आपण आपली संस्कृती जपायलाच हवी ना. आणि एकदा म्हणून बघ किती छान वाटतंय तर. आदित्य म्हणाला, हो मॅडम, तुमचं बरोबर आहे. आपण आपली संस्कृती जपायलाच हवी. आपण जपली तर आपल्या पुढच्या पिढींना सुद्धा या गोष्टी पाहायला मिळणार ना. नेहा म्हणाली, हो मग चला म्हणूया का श्लोक? सगळे हात जोडतात, डोळे मिटतात व श्लोक म्हणायला सुरुवात करतात. ज्यांना येत होतं ते म्हणत होते व ज्यांना येत नव्हते ते शांत डोळे मिटून ऐकत होते. वंदनी कवड घेता नाम घ्या श्रीहरींचे, सहज हवन होते नाम घेता फुकांचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे परब्रह्म, उदर भरण नोहे जाईये यज्ञकर्म. श्लोक झाल्यावर सगळे डोळे उघडतात. सगळ्यांचं माधवी मॅडम म्हणाली, छान अरेंजमेंट केलेली आहेत म्हणून. हॉटेलमध्ये अशी धमाल झालीच नसती. खरंच खूपच मस्त. नेहा म्हणाली, thanks madam. सगळ्यांचे जेवण झाले. बरं ऐका सगळेजण, आराध्या सगळ्यांना शांत करत बोलत होती. आपण एक गेम खेळायचा आहे का? हे साईडला तुम्ही पाहिलं असेल, ह्या शेकोटी भोवती आपण सर्वांनी बसायचं आहे आणि कुशन आहे ते एक एक करत सगळ्यांकडे पास करायचं आहे. कुशन पास करताना म्युझिक वाजतच असेल. ज्यावेळेस म्युझिक बंद होईल आणि हे कुशन ज्यांच्या हातात असेल त्याला काहीतरी करायला सांगितलं जाईल. म्हणजे एखादं गाणं म्हणायचं असेल, कोणती तर कविता किंवा असं बरंच काहीतरी करायला सांगितलं जाईलच. नेहा म्हणाली, मग करायची ना सुरुवात आता आपण? आराध्या म्हणाली, सगळ्यांनाच ही कल्पना आवडली आहे की नाही? सगळेजण जल्लोषात हो म्हणाले. बरं चला मग सगळे जाऊन बसूया तिथे आपण.
सगळे जाऊन तिथे बसतात. बरं, करायची का मग सुरुवात आत्ता? हो, सगळे ओरडतात. म्युझिक चालू होतं तसे सगळे कुशन पात पास करत होते. दोन मिनिटांनी म्युझिक बंद झालं व माधवी मॅडमच्या हातात कुशन थांबलं. ए मॅडम, आऊट झाल्या तुम्ही आता. सगळे ओरडायला लागले. माधवी मॅडम म्हणाली, बरं बरं, आता काय करायचं मी? नेहा म्हणाली, काय क सांगायचं मॅडमांना? माधवी मॅडम म्हणाली, गाणं म्हणा तुम्ही. कोणीतरी ओरडत म्हणालं, ए मला गाणं वगैरे म्हणता येत नाही. आराध्या म्हणाली, मॅडम खूप छान गाणं म्हणता तुम्ही, मी ऐकलेलं आहे. माधवी मॅडम म्हणाली, अगं हो आराध्या, पण मला जुनी गाणी येतात, आताची तुम्हाला आवडतील तशी गाणी येत नाहीत ना गं मला. आदित्य म्हणाला, मॅडम असं काही नाही आहे, तुम्ही म्हणाल तर आवडेलच आम्हाला पण ऐकायला सुद्धा. आम्ही तर कधी ऐकणार आधीची गाणी. आराध्या म्हणाली, हो हो मॅडम, तुम्ही गाणंच म्हणा आता. माधवी मॅडम म्हणाली, बरं म्हणते मी आताच गाणं, आवडलं का ते सांगा मग मला. नेहा म्हणाली, हा फुलरे क्षण माझे फुलरे रे. आराध्या म्हणाली, वा मॅडम, मस्त म्हणालं तुम्ही गाणं. आराध्या टाळ्या वाजत म्हणाली होती तसे सगळे टाळ्या वाजू लागतात. आदित्य म्हणाला, खरंच मॅडम मस्त म्हणलं तुम्ही गाणं, खूप छान म्हणालात, खूप सुंदर आवाज आहे तुमचा. नेहा म्हणाली, बरं पुढं सुरू करूया का मग? हो चला. परत म्युझिक सुरू झालं. कुशन एक एक करत पास करू लागले होते. स्टाफमधील बाकीचे एक एक करत आऊट होत गेले. आता नेहा, आराध्या व आदित्य तिघेच राहिलेले असतात. माधवी मॅडम म्हणाली, आता तिघेच राहिलेले आहात तुम्ही, बघू कोण जिंकतात तर ते. मॅडम मीच जिंकते जिंकते बघा ना की तुम्ही. नेहा म्हणत हसत म्हणत होती. माधवी मॅडम म्हणाली, हो हो, करूया का सुरुवात मग? हो करूया. परत म्युझिक सुरू झालं. नेहा आराध्याकडे, आराध्या आदित्यकडे, आदित्य परत नेहाकडे असं करत कुशन पास करत होते. असं दोन मिनटं चालू असतं. आदित्य नेहाकडे कुशन पास करतो आणि म्युझिक थांबतं. ए नेहा आऊट. सगळे ओरडायला लागले. शट यार, नेहा कुशन खाली टाकत म्हणाली. नेहा म्हणाली, बरं सांगा मी काय करू आता? माधवी मॅडम म्हणाली, तुझी आणि आराध्याची खूप चांगली मैत्रीण आहे ना? नेहा म्हणाली, हो आहेच ना, खूप खास आहे ती माझ्यासाठी. माधवी मॅडम म्हणाली, मग तुमच्या मैत्रिणीसाठी एखादी कविता ऐकवा ना मग. नेहा म्हणाली, हो हो मी नक्की ऐकवण. नेहा आराध्याचा हात हातात घेते. आराध्या, हे खास तुझ्यासाठी.
आयुष्याच्या वाटेवर कोणाची तरी साथ हवी. कधी हसणारी, कधी रुसवणारी, कधी भांडवणारी, पण आयुष्याच्या वाटेवर कोणाची तरी साथ हवी. कधी चुकले तर हक्काने रागवणारी, कधी रुसले तर हसून बोलणारी, पण आयुष्याच्या वाटेवर कोणाची तरी साथ हवी. मैत्रिणीच्या नात्याने साथ द्यावी, आपुलकीच्या नात्याने हाक द्यावी, पण आयुष्याच्या वाटेवर कोणाची तरी साथ हवी. प्रेमाने टिकवावी, विश्वासाने जपावी, हे मैत्रीचे नाते कायम बहरावी, पण आयुष्याच्या वाटेवर कोणाची तरी साथ हवी. आयुष्यात अशी एक मैत्रीण हवी जी कायम सोबत राहावी, पण आयुष्याच्या वाटेवर मैत्रिणीची साथ हवी. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.